तरुणांच्या हाताला काम मिळण्यासाठी पंचतारांकित एम I D सीचे नियोजन त्यांनी केले होते. आज त्याच ठिकाणी एम I D C आकाराला येत आहे, असे मत रोहित पाटील यांनी व्यक्त केलेले आहे. पुढील काळात तालुक्यात सुरू असलेल्या स्किल डेव्हलपमेंट प्रोग्राममधून युवक युवतींच्या हाताला आधुनिक तंत्रज्ञानाशी आधारित रोजगार मिळवून देणे, तासगाव कवठेमंकाळ या दोन्ही तालुक्यांच्या विकासाचा रोडमॅप तयार केलेला आहे, तो घेऊन जनतेसमोर जात आहे. यावेळी त्यांनी रोडमॅप बद्दल सांगताना युवकांच्या हाताला काम मिळण्यासाठी पंचतारांकित एम I D सीचे नियोजन केले होते. आज त्याच ठिकाणी एम I D C आकाराला येत असून स्किल डेव्हलपमेंटच्या माध्यमातून अनेक रोजगार, व्यवसाय तसेच युवकांना शेतीसह शेतीपूरक व्यवसायांकडे झुकता कल आहे. त्यामुळे कृषी व कृषीपूरक व्यवसाय वृद्धीसाठी प्रयत्न करत आहोत. यासाठी राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय संस्थांशी संलग्न आपण आहोत. आरोग्य, शिक्षण, क्रीडा, सांस्कृतिक, आरोग्य, उद्योग निर्मित, शेती, महिला, युवक या प्रत्येक क्षेत्रात पूर्वनियोजन विकास डोळ्यासमोर ठेवून पाच वर्षे स्वतः काम करत आहोत. यासाठी विविध कार्यक्रम उपक्रम राबवून लोकांपर्यंत पोहोचलेलो आहे. राजकारणाकडे पाहण्याचा युवकांचा दृष्टिकोन बदललेला आहे. सध्या राजकारणाची पातळी रसातळाला गेलेली आहे. मनी आणि मसल यामुळे युवक राजकारणाकडे येण्यास तयार नाहीत. विचार आणि सुसंस्कृत राजकारण राहिलेले नाही. हा होणारा बदल युवकांना रोखू शकतो. आर आर आबा म्हणायचे, सुसंस्कृत चांगले लोक राजकारणात न आल्यास राजकारण हा बदनामाचा बदमाशांचा अड्डा बनेल. राजकारण बदमाशाचा अड्डा बनू नये यासाठी चांगल्या विचारांच्या युवकांनी राजकारणात अवश्य आले पाहिजे. राज्यातील धोरण ठरवायचे अधिकार चांगल्या विचाराच्या लोकांच्या हाती राहिले पाहिजे.